Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. ब्राह्मणांची सर्व शक्ती आणि त्यांचे शिक्षण हे समाजाच्या भल्यासाठी खर्च होण्याऐवजी स्वतःच्या खास हक्कांचे संरक्षण करण्यासाठी खर्च होऊ लागले. हिंदू लेखकांनी हिंदू संस्कृती ही जगातील सर्वात प्राचीन संस्कृती आहे अशी प्रौढी मिरवली आहे. ज्ञानाची अशी कोणतीही शाखा नाही की ज्याची सुरुवात त्यांच्या पूर्वजांनी केली नाही. पॉझिटिव्ह बॅक ग्राऊंड ऑफ हिंदू सोशिओलॉजी यासारखे प्रा. विनयकुमार सरकार यांचे पुस्तक घ्या किंवा डॉक्टर ब्रजेंद्रनाथ शील यांनी लिहिलेले positive sciences of ancient Hindus हे पुस्तक घ्या. त्यात हिंदूंच्या विविध विषयांवरील ज्ञानक्षेत्रातील कामगिरीबाबत इतकी प्रचंड अधिकारिक माहिती असते की माणसाला अचंबा वाटावा. त्यांच्या ग्रंथावरून असे वाटते की प्राचीन भारतीयांना खगोलशास्त्र, ज्योतिष, शरीरशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, वैद्यकी, खाण, विज्ञान, भौतिकशास्त्र आदी सर्व शास्त्रांतील माहिती होती. सामान्य जनांना तर त्यांची वैयक्तिक माहिती होती असे वाटते. हे सर्व कदाचित खरेही असू शकेल. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सर्व शास्त्रे प्राचीन भारतीयांनी कशी शोधली? ज्या या सर्व शास्त्रांचा, ज्ञानाचा त्यांनी प्रारंभ केला, त्यात पुढे प्रगती करण्याचे त्यांनी का थांबविले वा त्यांची प्रगती का थांबली? शास्त्रातील या प्रगतीला अचानक पडलेला खंड जास्त आश्चर्यकारक तसाच शोचनीय आहे. विज्ञानाच्या दुनियेत प्राथमिक अवस्थेतील माणसाच्या तुलनेत भारत पहिला असता तर तो आधुनिक राष्ट्र अखेरचा का आहे? ज्या लोकांनी शास्त्रीय ज्ञानातील प्रगतीला सुरुवात केली ते अचानक कसे थांबले? त्यांनी आपले कार्यमध्येच अर्ध्यावर कसे थांबवले? या प्रश्नाचा विचार करून त्यांचे उत्तर दिले पाहिजे. फक्त प्राचीन भारतीयांना काय माहीत होते हे सांगण्यात तात्पर्य नाही. याचे फक्त एकच उत्तर आहे आणि ते अगदी साधे आहे. प्राचीन भारतात ब्राह्मण हा एक शिक्षित वर्ग होता.
हा वर्ग स्वतःला इतर सर्वापेक्षा श्रेष्ठ समजत असे. बुद्धाने ब्राह्मणांचे हे वर्चस्व नाकारले व त्यांच्याशी संघर्ष केला. ब्राह्मण सुशिक्षितासारखे वागले. बुद्धिमान माणसे अशा स्थितीत जर्म वागतात तसे वागले नाही. त्यांनी बाकीचे सर्व कार्य थांबविले व फक्त आपल्या श्रेष्ठत्वाचे संरक्षण करण्यात सर्व शक्ती खर्च केली. शास्त्रीय विषयावरील पुस्तके लिहिण्याऐवजी त्यांनी स्मृती लिहिल्या. भारतातील शास्त्रीय प्रगती का थांबली याचे हे उत्तर आहे. बुद्धाच्या सामाजिक समतेच्या सिद्धांताचा पराभव करण्यासाठी स्मृती लिहिणे त्यांना अधिक महत्त्वाचे वाटले. ब्राह्मणांनी किती स्मृती लिहिल्या? स्मृती साहित्यातील एक अग्रगण्य अधिकारी अभ्यासक श्री काणे यांनी एकशे अठ्ठावीस स्मृतींची नोंद केली आहे. हे सर्व कशासाठी? स्मृतींना कायद्याचे ग्रंथ मानतात, पण वास्तवात त्यांचे स्थान ज्याविषयी आहे ते खरे तर ब्राह्मणांच्या श्रेष्ठत्वाबाबतच व त्यांच्या फक्त अधिकारावरचे सैद्धांतिक लिखाण आहे. ब्राह्मणशाहीचे समर्थन हे शास्त्रीय प्रगतीपेक्षा त्यांनी अधिक महत्त्वाचे मानले. ब्राह्मणशाहीने केवळ आपल्या हक्कांचे संरक्षण केले नाही तर कोणत्याही सुसंस्कृत शंका वाटावी अशा थेने त्यात ते सत्त वाढ करीत गेले. मनूने दिलेल्या हक्काची व्याप्ती वाढेल अशा प्रकारे त्यांनी मनुस्मृतीतील आदेशांचा अर्थ लावला. मनूने ब्राह्मणांना दान घेण्याचा मार्ग खुला केला होता. हे दान नेहमी धनाच्या वा गुरांच्या रूपाने दिले जाई. परंतु पुढे दानांची वाढविण्यात आली व त्यात स्त्रीचा समावेश करण्यात आला. दान दिलेल्या स्त्रीला ब्राह्मण आपली रखेली म्हणून ठेवू लागला व तिला पैसे देऊन आपली सुटका करून घेऊ लागला. मनूने ब्राह्मणांना भूदेव, पृथ्वीचे मालक म्हणून संबोधिले. ब्राह्मणांनी या शब्दाची व्याप्ती वाढवून इतर वर्णाच्या स्त्रियांशी कामक्रीडा करण्याचा हक्क ब्राह्मणांना आहे असा त्याचा अर्थ लावला. अगदी राण्याही या नियमाला अपवाद राहिल्या नाही. डेव्हिको दिवार्थेमा हा भारतात प्रवासी म्हणून इस एक हजार पाचशे दोन मध्ये आला. त्याने कालिकतच्या ब्राह्मणांची खालील गोष्ट नोंदविलेली आहे. हे ब्राह्मण कोण आहेत हे समजून घेणे योग्य व मनोरंजक आहे. ते धर्मातील प्रमुख आहेत. आमच्याकडील पुजायांच्यासारखे त्यांचे स्थान आहे. ज्यावेळी राजा विवाह करतो त्यावेळी तो अत्यंत सन्मानप्राप्त व अगदी योग्य ब्राह्मण शोधून त्याच्याकडे आपल्या नवविवाहित पत्नीला पहिल्या रात्री झोपण्यास पाठवून तिचे कौमार्य खुडून टाकण्यासाठी त्याची योजना करतो.
हॅमिल्टन नावाचा दुसरा लेखक लिहितो, झमोरिनने विवाह केला तर त्याने आपल्या पत्नीने जोपर्यंत नंबोरीशी, नंबुद्री ब्राह्मणांशी किंवा धर्माच्या मुख्य पुरोहिताशी संभोग केला नाही तोपर्यंत तिला पतीशी संभोग करता येत नाही. आणि यावर जर इच्छा झाली तर तो पुरोहित सतत तीन रात्री तिचा उपयोग घेऊ शकतो, कारण तिच्या कौमार्याचे पहिले फळ तिने पवित्र आहुती म्हणून ती ज्या देवाची पूजा करते त्याला दिले पाहिजे.